देवेंद्र काजळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. कारसूळ गावचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते, विकास पुरुष म्हणून ओळखले जाणारे देवेंद्र धोंडीराम काजळे यांचा 40वा वाढदिवस आज उत्साहात साजरा करण्यात आला. गावच्या विकासासाठी झटणाऱ्या आणि युवकांना नेहमी प्रेरणा देणाऱ्या या कार्यकर्त्याच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवर, ग्रामस्थ, सहकारी आणि मित्रपरिवार यांनी स्नेहपूर्वक शुभेच्छांचा वर्षाव केला. काजळे यांनी आपल्या सामाजिक कार्यातून ग्रामविकास, महिला सबलीकरण, शिक्षण, स्वच्छता मोहीम व आमरण उपोषण आदीमध्ये मोलाचं योगदान दिलं आहे. त्यांचे कार्य निष्कलंक, पारदर्शक आणि प्रभावी असल्यामुळे ते आज अनेकांसाठी आदर्श व्यक्तिमत्व ठरत आहेत. कारसूळ गावासाठी देवेंद्र म्हणजे आमच्या गावाचा आवाज, संघर्षाची जिद्द आणि विकासाची दिशा. तर त्यांच्यासारखे व्यक्ती प्रत्येक गावात असायला हवेत. या खास दिवशी श्री काजळे यांनी आपल्यावर प्रेम करणाऱ्या सर्व ग्रामस्थांचे आभार मानले व पुढील काळात आणखी जोमानं सामाजिक कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. NEWS POINT मराठी, पिंपळगाव बसवंत.